नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी सीमाला घेऊन आलेलो आहे trimandir दाखवायला. तुम्ही माझी लास्ट video बघितली असेल, बट तिला आज मंदिर बघायचं होतं, तर तिला आज मी घेऊन आलेलो आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, हे मंदिर आपल्या पुण्यापासून 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर परत एकदा आलेलो आहे मी त्रिमंदिरला. चला तर आता इव्हिनिंगचा टाईम आहे, बघूया आपण मंदिर कसं आहे ते. चला तर हे बघा, आज आहे संडे, तर खूप गर्दी नाही आहे जास्त, तुम्ही बघू शकता. संध्याकाळचा टाईम आहे. हे बघा सीमा, सीमा तुला कसं वाटतंय मंदिर बघितल्यावर?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय. चला तर.
हा.
तर हे आहे आपलं trimandir, किती मस्त आहे बघा. तर हे बघा, मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्या डाव्या साईडला इथे महादेवाची मूर्ती आहे आणि हे नंदी आहेत. आणि आपल्या लेफ्ट बाजूला पवनपुत्र हनुमान आहेत आणि आपल्या उजव्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ही बघा. आणि आतल्या बाजूला आपल्या महादेवाची पिंड आहे आणि parvatidevi आहे. नंतर मग आपण मंदिराच्या त्या मधल्या बाजूला आल्यानंतर तिथे डाव्या बाजूला श्री पार्श्वनाथ भगवान आहेत आणि या बाजूला श्री महावीर भगवान आहेत. तसेच इथले जी मूर्ती आहे ती श्री चंद्रयान मोक्षदेव आहे आणि ही आहे ती आपली वर्तमान तीर्थकार श्री सीमंधर स्वामी महाराज यांची अशी भव्य मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही.
श्री सीमंधर स्वामी महाराजांच्या उजव्या बाजूला इथे आहे श्री पांचागुल यक्षिणी देवी आणि त्यांच्या बाजूला आहे श्री ऋषभदेव भगवान आणि या बाजूला आहे श्री अजितनाथ. हे बघा, सीमंधर महाराजांच्या साईडला इथे ज्ञानीपुरुष परमपूज्य दादा भगवानांचा फोटो आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यांच्या फोटोच्या बाजूला इथे श्री भद्रकाली देवी आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आहेत श्री नाथजी आणि श्री कृष्ण भगवान आणि श्री तिरुपती Balaji आणि इकडे आहेत गरुड देव. तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये किती छान असं हे आहे. आणि श्री कृष्ण भगवानांच्या साईडला इकडे आहे श्री तुळजाभवानी देवी आणि त्या बाजूला आहे श्री चक्रेश्वर देवी. हे बघा, म्हणजे किती सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे जे आहे ते मंदिर आहे. राईट साईडला आल्यावर तुम्हाला साईबाबांची मूर्ती आणि देवी आहे इथे. तर बघा, तुम्हाला दाखवतो मी त्या आतमध्ये गेल्यानंतर. हे आहेत साईबाबा आपले, हे आहे साईबाबांची मूर्ती आणि या बाजूला आहेत आपले अंबादेवी. आम्ही इथे मंदिराच्या डाव्या बाजूच्या साईडला आलेलो आहे. तर इथे पद्मावती देवी आणि पद्मनाभ भगवान आहेत. तुम्हाला मी दाखवतो बघा. हे बघा, हे आहे श्री पद्मनाभ भगवान. हे बघा, बघा पद्मनाभ भगवान आहे आणि या बाजूला आहे श्री पद्मावती देवी.
मी आता मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहे आणि या बाजूला तुम्ही बघू शकता की बस आणि कार पार्किंगची जागा खूप मागच्या साईडला आणि पाणी पिण्याची पण जागा तिकडे भरपूर आहे. काय काय तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतोय बघा. पार्किंगचा एरिया आहे तिकडे सगळं आणि हा रिफ्रेशमेंट पॉईंट आहे. हे जे मंदिर आहे ते पूर्ण आपल्या व्हाईट मार्बलमध्ये आहे आणि याचं स्ट्रक्चर खूप असं छान असं आहे, ते तुम्ही बघू शकता. पूर्ण असं मार्बलमध्ये मंदिर आहे, व्हाईट मार्बल बोलू शकता. आणि डिझाईन तर एकदम छान अशा बनवलेल्या आहेत ना याच्यावरती. ह्या साईडला आहे भोजनालय, या बाजूला आहे भोजनालय समोरच्या साईडला. इकडे ते शूज काढायचं स्टँड्स आहेत. सो आता आम्ही शूज घेऊन निघणार आहोत. तर मी आता इथून निघत आहे. तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला trimandir पुण्यातला, कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्ता बाय बाय.